बार्थोलोमी दियाजनं 1498 पासून मोहीम सुरू केली आणि तो इथं आफ्रिका खंडाच्या शेवटच्या टोकापर्यंत येऊन ठेपला आणि नंतर मग तो पुन्हा आपल्या मायदेशी गेलेला आहे असं एकंदरीत पाहायला भेटतं. साहजिकच बार्थोलोमी दियाजच्या नंतरची मोहीम ही या ठिकाणी पोर्तुगीजांचा एक खलासी आहे वास्को the gamma, त्यानं या ठिकाणी पूर्ण केली. 1498ला 1494ला त्याने मोहीम सुरू केली आणि त्या मोहिमेमधनं तो या ठिकाणी 1498ला तो भारतामध्ये पोहोचलेला आहे असं एकंदरीत दिसतं. पाहायला असं भेटतं, हे जे दक्षिणेकडचं आफ्रिकेचं जे शेवटचं टोक आहे ज्याला त्यानं केप ऑफ गुड होप या नावानं संबोधलं, त्यालाच आज आपण या ठिकाणी साऊथ आफ्रिका असं या ठिकाणी म्हणतो. तर केप ऑफ गुड होपला वळसा मारून हा वास्को the gamma आहे भारताच्या या पश्चिम किनारपट्टीमध्ये कालिकत नावाचं जे बंदर आहे त्या कालिकत या बंदरामध्ये तो पोहोचलेला आहे. आणि कालिकत बंदरामध्ये पोहोचल्यानंतर तिथं एक हिंदू शासक राज्य करत होता. केरळ प्रांत जे आहे त्या भागामध्ये एक हिंदू राजा तिथं या ठिकाणी राज्य करत होता, त्याचं नाव आहे झामोरीन. लक्षात घ्या. आता हे जे झामोरीन नावाचा राजा आपल्याला इथे या ठिकाणी पाहायला भेटतो तो या केरळ प्रांतामध्ये त्यावेळेचा शासक होता. वास्को the gamma भारतामध्ये आल्यानंतर हा झामोरीन जो होता त्या झामोरीननं वास्को द गामाचं मोठ्या प्रमाणात स्वागत केलेलं आहे आणि त्या स्वागतामध्ये त्याला या ठिकाणी भारतातला जो रॉ मटेरियल आहे, खास करून मसाल्याचा पदार्थ आहे, दालचिनी आहे, लवंग जे आहे, तर ते त्याला या ठिकाणी दिलेलं आहे. आणि अशा प्रकारे वास्को the gamma तो सारी संपत्ती, तो सारा कच्चा माल, तो सारे मसाल्याचे पदार्थ घेऊन आपल्या मायदेशी या ठिकाणी गेला. असं म्हटलं जातं वास्को द गामाला भारतामध्ये पोहोचण्यासाठी जेवढा या ठिकाणी खर्च झाला त्याच्या जवळपास 150 पट नफा भारतातून घेतलेल्या वस्तू त्या त्यानं युरोपामध्ये विकल्यामुळं झालेल्या आहेत. आणि म्हणून मग पाहायला भेटतं की युरोपातील लोक आता भारतासारख्या ठिकाणी येऊ लागलेले आहेत, त्यांचा व्यापार या ठिकाणी करू लागलेले आहेत आणि त्या व्यापारातून त्यांनी आपला नफा कमावण्याची धोरण या ठिकाणी आखलेले आहेत असं एकंदरीत दिसतं. वास्को द गामाच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला असं भेटतं की युरोपियन कंपन्यांना भारतामध्ये कोणत्या मार्गाने यायचं, खास करून समुद्र मार्गाद्वारे भारताकडे कसं जायचं याचा शोध लागल्याचं आपल्याला पाहायला.